जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि खरं तर कसं आहे, कविता नाहीये तर खरं तर मला पण अजिबात करमत नाहीये, कारण आता सवय तर लागलेलीच आहे भरपूर, कारण दोघींना, कारण आणि आम्हाला दोघींचं कसं राहतं, दोघींचा आमचा बॉन्ड इतका चांगला होता ना की म्हणजे कोणतं बी काम जर करायचं म्हणलं का तर कविता तू हे कर मी ते करते असं म्हणजे चालूच राहायचं. तर आता ती दोन चार दिवसापासून नाहीये, तर सगळं काम कसं एकटीलाच करावं लागतं. आणि आमच्या मम्मी तिकडे जात राहते मंदिराकडं, तर म्हणलं चला आता धुणं भांडे आवरले आणि स्वयंपाकाचीच तयारी करायची होती. तर काल आम्ही म्हणजे मी एक छोटासा ब्लॉग बनवला होता आणि त्यामध्ये आपल्याला म्हणजे भरपूर चांगल्या अशा कमेंट आल्या. आणि खरं तर त्या कमेंट म्हणजे रोजच चांगले चांगले कमेंट करतात सगळेजण, पण कालच्या कमेंट म्हणला म्हणजे ज्या ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी कमेंट केल्या ना, तर त्याच्यावरून मला असं वाटलं की चला सगळ्यांनी म्हणजे इतक्या छान कमेंट केल्या की त्यांना बी म्हणजे त्यांना पण आपल्याला काहीतरी उत्तर द्यावं लागणार आहे, कारण एकदम मस्त असे कमेंट होत्या. तर मी तुम्हाला म्हणजे एक एक कमेंट सांगते मी का तुम्ही किती छान पद्धतीने कमेंट केल्या, कारण कविता नाहीये तर कविताचा पण म्हणजे तिची आठवण म्हणून सगळ्यांनी एकदम भारी. तर आपल्या प्रियंकाताई काटकर आहे, तर त्यांची कमेंट तर आपल्याला म्हणजे कंटिन्यू येतच असते, तर त्यांनी पण आपल्याला इतकी मस्त कमेंट केली की कविता नाही आणि म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मला आणि कविताला आम्हाला दोघीला व्हिडिओमध्ये बघायची सवय त्यांना, तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही दोघींना पण मग बघायची रोजची सवय आहे. तर हा ठीक आहे, कारण आता मला पण म्हणजे ती नाहीये तर करमत नाहीये म्हणा, पण आता काय आता तिची पण डिलिव्हरीची म्हणजे वेळ आहे समजा, आणि मग तिला पण जावं लागणार आहे. आणि मस्त अशा सगळ्यांनी कमेंट केल्या, तर मी तुम्हाला सांगते एक एक कमेंट वाचून दाखवते. तर आणखी एक कमेंट इतकी मस्त आली की त्यांची म्हणजे काय कोण ताई आहे का दादा आहे काही सांगता नाही, कारण त्यांचं आयडीला नाव नाहीये. तर ते म्हणून राहिले की ताई तुम्ही म्हणजे तुमच्या सासूबाईंना कोणत्या नावानं हाक मारत्या. तर आम्ही म्हणजे आता प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघता, एखाद्या व्हिडिओमध्ये मम्मी बोला त्या किंवा नाही बोलत, पण मग जास्त करून असं तर आम्ही फक्त म्हणजे आमच्या मम्मीला मम्मीच म्हणतो, म्हणजे आमच्या सासूबाईंना तर मम्मीच म्हणतो, कारण घरातले सगळेजण म्हणतात, त्यामुळे मग आम्हाला पण सवय लागलेली आहे. आणि त्यानंतर कोमल किचन म्हणून त्यांनी आपल्याला एक कमेंट केली, तर त्यांनी बरोबर आहे थोडंसं काही वेगळं ऑब्जेक्शन वाटलं तर सांगायचं ताई, आम्हाला बी भारी वाटतं. तर त्या ताईंनी सांगितलेलं की मेथीची भाजी करते ना जेव्हा आपण कधी पण करतो तेव्हा त्याच्यामध्ये चमचा नाही ठेवायचा. तर ठीक आहे ताई, म्हणजे मला काही माहीत नव्हतं, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की त्यामुळे भाजी कडू लागते. तर ठीक आहे ताई, मी पुढच्या वेळेस नक्की हे करीन. आणि छान वाटतं असं जर सांगितलं तर, थोडंसं चुकलेलं जर असलं आपलं तर मग. आणि आपल्या सीमाताई त्यांनी पण आपल्याला कमेंट केली, तर आमच्या ननंदबाई आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की कविता वहिनी नसल्यामुळे करमत नाही, तर बरोबर आहे. आणि एक सुवर्णमाला गोडम म्हणून आहे, तर त्यांनी आपल्याला म्हणजे कमेंट केली की ताई तुमच्या सासूबाई का बरं म्हणजे बोलत नाही किंवा त्यांना कधी बोललेलं पाहिलेलं नाहीये. तर कसं आहे, आता आमच्या मम्मीला एवढी सवय नाहीये, आता आमचं दोघींचं कसं सारखं चालूच राहतं, आमच्या मम्मीला एवढी सवय नाहीये व्हिडिओमध्ये बोलण्याची, पण आम्ही तरी बी त्यांना खूप फोर्स करतो की ताई तुम्ही म्हणजे मम्मी तुम्ही बोलत जा व्हिडिओमध्ये. आपल्या ताई सगळ्या जणी भरपूर कमेंट करतात की आमच्या मम्मी बोलल्या पाहिजे असं तसं. तर ठीक आहे, आम्ही त्यांना म्हणजे मी रोजच फोर्स करते की बोला बोला, पण त्यांना थोडंसं वेगळं वाटतं त्यामुळे त्या नाही बोलत. आणि एक रेखा ताई आहे, तर त्यांनी आपल्याला मस्त कमेंट केली की तुमच्याकडे दुसरी डिलिव्हरी सासरी नसते का? तर तसं काही नाही बरं का ताई. खरं तर कसं आहे, सासरी असल्यावर काम तर थोडंसं करावंच लागतं, त्यामुळं माहेरी गेल्यावर कसं थोडासा आराम भेटतो म्हणून एक, नाही तर बाकी दुसरं काही नाही राहत त्याच्यात. आणि एक माझी मैत्रीणच आहे सुवर्णा, तर तिने पण मस्त कमेंट केली आपल्याला. आणि आपले मच्छिंद्र दादा, तर त्यांनी पण म्हणजे ते आपल्या व्हिडिओला रोजच कमेंट करतात आणि त्यांनी यावेळेस मस्त कमेंट केली की त्यांना म्हणजे ते आलेले इथं ऊस तोडायला गंगापूरला, तर इथं जवळच आहे, तर त्यांनी विचारलेलं आहे की आपलं गाव कोणतं. तर दादा तुम्ही गंगापूरला आले तर या आम्हाला भेटायला, इथं जवळच आहे मालगाव आहे की नाही. तर सगळ्यांनी अशा मस्त अशा कमेंट केल्या आहे, तर भारी वाटलं, कारण म्हणजे रोज तर कमेंट येतातच, पण आज थोडेसे वेगळे वाटले म्हणून उत्तर द्यावं वाटलं. तर चला सगळ्यांनी अशाच कमेंट करत राहा भारी भारी, आणि काही वेळ वाटलं तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगत जा. तर चला आता आपण लगेच लागणार आहे आपल्या स्वयंपाकाकडे. तर जेवढ्या म्हणजे मोबाईलमध्ये दिसल्या कमेंट तेवढ्या वाचल्या, आणि एखाद्याची जर समजा चुकून चुकून कमेंट राहिली तर त्यांना सॉरी, कारण कसं आहे एखाद्याची जर कमेंट नाही वाचली तर त्यांना पण वाईट वाटतं, बरोबर आहे, कारण आपण एवढं मनापासून कमेंट करतो आणि जर ती जर वाचली नाही गेली ना तर दुःख तर होतच म्हणा, पण ठीक आहे, ज्यांची कमेंट वाचायची राहिली त्यांना सॉरी. आणि चला मस्त अशा कमेंट करत चला. तर मी आता लगेच स्वयंपाकाला लागणार आहे. तर चला लगेच आता स्वयंपाकाची तयारी, आणि आज आपल्याला मस्त अशी मिक्स भाजी बनवायची आहे. तर जेवढं घरात भाज्या होत्या मी तेवढ्या आणलेल्या आहेत बाहेर. तर बघा वांगे घेतले आणि बटाटे घेतलेले आहेत, टमाटे घेतले आणि थोडेसे हरभरे होते, तर वावरातले, तर मस्त हरभरे पण सोलून घेतलेले एक वाटीभर, आणि वाटाण्या शेंगा घेतलेल्या आहे, आणि कांदे आणि आपले थोडेसे मिरच्या. तर चला मी आता लगेच भाजी बनवायला सुरुवात करते. तर सुरुवातीला आपल्याला भाजीसाठी मिक्स भाजी जर बनवायची जर म्हणली ना तर त्यासाठी गिरवी बनावं लागती. तर सुरुवातीला मग कढई पण ठेवलेली आहे, थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं, बाकीचे भाज्या ते कापून उस्तवर, आणि कांदा आणि टोमॅटो मी आता एकदा कापून घेणार आहे. जास्त असं बारीक नाही कापायचं, ह्या पद्धतीने कापून घ्यायचं, म्हणजे मग ते आपल्याला गिरवी बनवायची त्याची.
तर चला सुरुवातीला आपल्याला मिक्स भाजीसाठी गिरवी बनवून घ्यायची आहे. तर मी कांदा, टोमॅटो आणि थोडंसं लसूण आणि दोन चार मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या. तर आपल्याला ते आता कढईमध्ये चांगलं परतून घ्यायचं. तर सुरुवातीला आपल्याला आहे ना कांदा परतून घ्यायचा आहे, सगळं सोबत नाही टाकायचं कारण कांदा चांगला परतून घ्यावा लागतो आधी. तर कांदा परतूस्तवर आता मी वाटाणे सोलून घेते सगळे. तर कांदा पण थोडासा चांगला परतलेला होता. त्यानंतर टमाटे आणि मिरच्या आणि लसूण टाकून दिलेला इथं. आणि त्यानंतर आपल्याला हे चांगला नरम होऊन द्यायचं आहे. तर नरम होण्यासाठी ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. तर चिमूटभर मीठ जर टाकलं ना तर सगळे जे आपले भाज्या आहेत ते चांगले नरम होत्यात. तर आता वाटाणे पण सोलून घेतले आणि त्यानंतर आता मी मस्त असे वांगे कापून घेणार आहे. जास्त बारीक बारीक काय त्याच्या फोडी नाही करायच्या, आपल्याला मिक्स भाजी बनवायची आहे. आणि कोणी कोणी शिमला मिरची टाकीत, कोणी फ्लावर, कोबी, ज्या भाज्या असेल ना तर त्या टाकू शकतो आपण. पण मग ज्या आता मी जेवढ्या आहे घरामध्ये तेवढ्याच घेतलेल्या आहेत. तर चला आपले जे गिरवीचा मसाला आहे तो पण चांगला नरम झाला बघा. कांदे टोमॅटो सगळे एकदम मस्त नरम झाले इथं. मी आता हे एका ताटात काढून घेते, थोडासा गार होऊन द्यावं लागणार आहे आपल्याला. तर बघा पाच एक मिनिटं पण झाले आणि जो आपला गिरवीचा मसाला आहे तो सगळा गार झालेला आहे एकदम. आणि गार झाल्याच्यानंतरच आपल्याला तो मिक्सरमध्ये काढायचा, कारण एकदम गरम राहतो. तर चला मी आता याला मिक्सरच्या भांड्यातून एक मी मस्त बारीक करून आणते. तर बघा एकदम मस्त असं आपण जी गिरवीचा मसाला आहे तो काढून आणलेला आहे मिक्सरमध्ये एकदम बारीक, आणि पाणी थोडंसं बी नाही वापरलं. तर त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तर तेल पण तापलं आणि जो आपला मसाला आहे तो पूर्ण याच्यात टाकून घ्यायचा तेलामध्ये आणि चांगला पाच मिनिटं परतून द्यायचा.
तर मस्त मसाला आता टाकून दिलेला आहे परतायला. तर तो मसाला परतूस तवर आहे ना, जे आपण सगळ्या भाज्या कापून घेतलेल्या होत्या का ते सगळे धुवून घ्यायचे आपल्याला. बटाटे, वांगे, वाटाण्याच्या आणि हरभऱ्याचे दाणे चांगलं स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे. तर बघा किती मस्त असा आपला गिरवीचा मसाला परतलेला आहे. थोडंसं थोडं तेल पण सुटायला लागलेलं आहे त्याला. तर अजून एक मिनिटभर परतून द्यायचं आहे. तोपर्यंत मी सगळे मसाले एका वाटीमध्ये काढून घेते. तर थोडासा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडी धनापूड, थोडीशी हळद घेते, थोडासा लाल पावडर, थोडीशी काश्मीरी लाल पावडर आणि आपल्याला जिरे तर त्याच्यातच टाकायचे फोडणीसाठी. कोणी जिऱ्याची पूड जर असली तर ती पण वापरू शकतं. तर सगळे मसाले एका वाटीत काढून घेतले आणि आपल्याला टाकून द्यायचे इथं सगळे. आणि चांगले मसाले सगळे त्याच्यात परतून घ्यायचे. तर चला सगळे मसाले पण परतले आणि आपल्याला त्याच्यात जेवढे भाज्या टाकायच्या तेवढ्या स्वच्छ धुवून टाकून द्यायच्या आणि चांगल्या परतून घ्यायच्या. तर सगळ्या भाजी टाकून दिल्या, वांगे, बटाटे, वाटाण्याच्या आणि हरभऱ्याचे दाणे. तर सगळं एकदम जे आपला मसाला आहे तो त्याच्यात एक जीव करून घ्यायचा आणि चांगला परतून द्यायचा एक दोन मिनिट. आणि सगळ्या भाज्या परतल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. सरक सरक. आता मीठ पण टाकलं, त्यानंतर एक मिनिट भर असं परतून दिलं. त्यानंतर आपल्याला आहे ना हे सगळ्या भाज्या शिजून घ्यावं लागणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण मसाला काढलेला होता त्याच्यात तेच धुवून मी आता टाकून देणार आहे. थोडंसं गरम पाणी पण करून घेतलेलं होतं.
तर पाणी गरम करून घेतलेलं होतं, तर पाणी पण मी आता टाकून घेतलेलं आहे, कारण आपल्याला भाज्या या सगळ्या शिजून घ्यायच्या आहे, त्यामुळे वांगे बटाटे शिजले पाहिजे. तर आपण इतकं पाणी टाकायचं आणि चांगलं पाच एक मिनिटं शिजून द्यायचं चांगलं, जास्त जाळ घालून. तर चला आपली मिक्स भाजी मस्त आता शिजलेले पण आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यावरून थोडेसं टेस्टीसाठी कसुरी मेथी टाकायची आहे, तर त्याने टेस्ट एकदम भारी लागती. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मी, जेवढा आपल्याला म्हणजे घट्टपणा पाहून घ्यायचा त्याच पद्धतीने टाकायचा. तर बघा किती मस्त अशी आपली मिक्स भाजी तयार झालेली आहे. आणि वरतून थोडीशी आपल्याला नॉर्मल कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर चला मस्त आता जेवण चालू आहे आमचे आणि अंगणात बसलेलो आहे आज आम्ही जेवायला, झाडाच्या सा सावलीत मस्त. सोमाबी चाल ना जेवायला, तू जेवायला चाल ना बाई. मस्त मम्मीनं आज गरम गरम भाकरी करेल बाजरीच्या. काय झालं मम्मी भाजी चांगली झाली का?
आपलं आता भाकरी, आपलं आता भाकरी भाकरी करत नव्हते यार.
हा
आता नको लावू, हा. बस.
तर चला या सगळेजण जेवायला. मस्त अशी मिक्स भाजी बनवलेली, सोबत बाजरीच्या भाकरी गरम गरम आणि झाडाखाली बसलेलो आहे आंब्याच्या, एकदम भारी जेवण.
हा बाई, मी लय
तर तुम्ही पण करून बघा अशी मिक्स भाजी, एकदम भारी लागती. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.